माझ्या कुशीतला असून तू बाळा, माझ्या जीवाचा झालास काळ. मी तुझ्यासाठी, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला. मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला. मी तुला पाहून डोळे लावले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. माझ्या कुशीतला असून तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ. माझ्या कुशीतला असून तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ. मी तुला पाहून डोळे लावले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा तुने नाही पाणी पाजले.
आज सुंदर असा एक दृष्टांत तुमच्या पुढं मांडते, ज्यामधून आपण आपल्या आईवडिलांची कदर केली पाहिजे हा सुंदर अर्थ आपल्याला मिळेल. बघा, एक जोडपं होतं, दोघांचं लग्न सुंदर आणि छान प्रकारे दोघांचाही संसार चालू होता. संसार चालू असताना आता त्यांना एक मुलगा झाला. मुलगा एका महिन्याचा झाला, पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे जसा मुलगा एका महिन्याचा झाला त्या मुलाच्या पित्याचं निधन झालं. आणि पित्याचे निधन झाल्याच्या नंतर आता त्या मुलीकडे त्या मुलाकडे बघून जगण्याशिवाय दुसरं काहीही ऑप्शन उरलेलं नाही आणि म्हणून ती मुलगी आपल्या मुलाकडेच पाहून जगू लागली. आता लहानाचा मोठा झालेला मुलगा शाळेमध्ये जायला लागला आणि शाळेमध्ये गेल्याच्या नंतर जेव्हा ती जी आई आहे ती शाळेमध्ये मुलाला भेटायला जात होती तेव्हा तो मुलगा आपल्या आईला सांगायचा की आई, तुला एक डोळा नाही आहे, त्यामुळं तू कुरूप दिसते आणि म्हणून तू माझ्या शाळेमध्ये यायचं नाही, कारण तुला पाहिल्याच्या नंतर माझे मित्र घाबरतात आणि मला सुद्धा चिडवतात. आता आईला वाईट वाटलं, परंतु तरीसुद्धा एकुलता एक मुलगा आहे आणि काही हरकत नाही, कारण आपल्या जगण्याचा सहारा तो मुलगा असल्यामुळं त्या आईने हामी भरली आणि ठीक आहे बाळा, आजपासून मी तुझ्या शाळेमध्ये येणार नाही असं त्याला सांगितले. इथून पुढं मुलगा चांगला मोठा झाला, स्कॉलरशिप मिळाली, बाहेर शाळेमध्ये जाऊ लागला आणि स्वतःच्या भरोश्यावर चांगला शिकला. त्याने लग्न केलं, परंतु आपल्या पत्नीला आपल्या आईबद्दल काहीही सांगितलं नाही. पुढं त्याला मुलंही झाली, पण तरीसुद्धा आपल्या पत्नीला आपल्या मुलाबाळांना त्यांनी आपल्या आईबद्दल काहीही सांगितले नाही. आणि आई सारखे पत्र त्या मुलासाठी पाठवायची, बाळा माझी तब्येत ठीक नाही, मला तुझ्याकडून काहीच दुसरं नको, फक्त तू येऊन एकदा मला भेट, म्हणजे माझ्या जीवनाला मला समाधान मिळेल आणि एकदा ये एकदा ये असे म्हणून पत्र लिहू लागली. आता पत्राचं सुद्धा काहीही उत्तर मिळत नाही आहे आणि आई आजारी पडली. आता एक दिवस असंच त्या मुलाकडे पत्र आलं. हे पत्र त्याच्या आईचं नसून गावकऱ्यांचं होतं आणि पत्रामध्ये लिहिलेला मजकूर वाचून त्या मुलाला फार वाईट वाटले, कारण पत्रामध्ये त्याच्या आईची निधन वार्ता त्याच्यामध्ये होती आणि त्याला वाटले की एवढे दिवस नाही, पण आता आपण मात्र आपल्या आईला भेटायला जायला पाहिजे. आणि तो आपल्या आईला भेटण्यासाठी, शेवटचं भेटण्यासाठी म्हणून निघाला. आणि शेवटचं भेटण्यासाठी म्हणून निघाल्याच्या नंतर अंत्यसंस्कार वगैरे झाले आणि त्याला वाटले आता आपण जावं, कारण आता इकडं असंही काही राहिलेलं नाही. आणि शेजारची एक महिला त्या मुलाकडे तेवढ्यामध्ये आली आणि त्या शेजारच्या महिलेनं त्या मुलाकडे एक पत्र लिहून दिले आणि त्या पत्रामधील मजकूर वाचताच त्या मुलाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि तो ढसाढसा रडू लागला, कारण त्या पत्राच्या मजकुरामध्ये लिहून होतं, ते पत्र त्याच्या आईनं त्याच्यासाठी लिहिलेलं होतं. आणि त्या पत्रामध्ये लिहून होतं, बाळा मी एका डोळ्याने आंधळी आहे, मला एक डोळा नाही आणि यामुळं तुला जे माझी लाज वाटत होती, मी तुला हे सांगण्याचा इतके दिवस प्रयत्न करत होतो की बाळा मी आधीपासून अशी नाही आहे, मी अगदी सुंदर अशी मुलगी होतो, परंतु तू खेळता खेळता एक दिवस शाळेमध्ये पडला आणि त्यामुळं तुझा एक डोळा खराब झाला. डॉक्टरांनी सांगितले एक तर याला कोणीतरी डोळा दान द्यावं आणि नाही तर काहीतरी अशी पैशाची व्यवस्था करा जेणेकरून आपण दुसरा डोळा त्याला लावू शकलो पाहिजे. आणि त्यावेळेला माझ्याकडे एवढे पैसे नव्हते की मी तुला पैशाने दुसरा डोळा लावू शकेल, परंतु माझ्याकडे दोन डोळे होते आणि तुझ्या वडिलांच्या जाण्याच्या नंतर माझ्या जगण्याचा एकमेव सहारा म्हणजे तू, आणि तू सुंदर दिसावं यासाठी मी माझं सौंदर्य तुला दिले बाळा. तुझ्याकडे जे एक डोळा आहे तो तुझा नसून मी तुला दिलेला तो डोळा आहे. मी एवढे दिवस तुला यासाठी सांगितलं नाही की तुला वाईट वाटेल आणि एवढे दिवस तू जसा माझ्यापासून दूर झालाय मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तू माझं ऐकून घेतलेलं नाहीस. पण तरीही असो, मी शेवटच्या काळी तुला फक्त एवढंच सांगतोय की बाळा नेहमी आनंदी राहा आणि एक लक्षात ठेव, आई वडील दिसायला कसे जरी असले तरी आई वडिलांचं आई वडिलांनी एवढं प्रेम या जगामध्ये आपल्यावर कुणीही करू शकत नाही. आणि होऊ शकतं की हे पत्र मिळेल तेव्हा तुझ्या जीवनामध्ये मी नसेल. अहो ते म्हणतात ना की ऊपर जो जहाँ है उसे आसमां कहते हैं, कि ऊपर जो जहाँ है उसे आसमां कहते हैं और नीचे जो जहाँ है उसे माँ कहते. फक्त किंमत अशा व्यक्तींना विचारा ज्यांना आई नाही. जे आपल्याकडे आहे त्याची किंमतच आपल्याला नसते. आणि जसा तो पत्रातील मजकूर वाचला तो रडू लागला. त्याला असं वाटलं की एकदा माझी आई मला मिळावी, नंतर मी कधीच माझ्या आईची साथ सोडणार नाही. पण ते म्हणतात ना, हम्म
माझ्या कुशीतला हसून तू बाळा, माझ्या जीवाचा झालास काळ. मी तुझ्यासाठी, मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला. मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला. मी तुला पाहून डोळे लावले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. माझ्या कुशीतला असून तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ. माझ्या कुशीतला असून तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ. मी तुला पाहून डोळे लावले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले.